असतील, अजून सावरले नाही. लोकसभेमध्ये परवा विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधींनी 75 लाख मतं वाढली असं म्हटलं होतं. आज आता ही संख्या 39 लाखावरती आली. एक आपण पाहतात की निवडणूक आयोग संबंध देशभरामध्ये नवमतदारांना नवमतदान करण्यासाठी वेगवेगळ्या पैचं प्रचार प्रसार करत असतं आणि त्याच्यातून नवमतदान त्या ठिकाणी नोंदले जात असतात. एक आपण बघा, आपण सगळे सुज्ञ आहात, आपल्याला माहिती आहे की मतदाराची नोंदणी झाल्यावर एका विशिष्ट तारखेला मतदान केंद्र निहाय मतदारांची यादी प्रसिद्ध केली जाते. त्याला हरकत घेण्यासाठी कालावधी ठेवला जातो. हरकत आल्याच्या नंतर सुनावणी होते आणि सुनावणी अंती त्याच्यानंतर ती अंतिम यादी नक्की केली जाते. मी 40 वर्ष राजकारणात आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये अगदी ग्रामपंचायतीच्या सहित या याद्या प्रसिद्ध केल्या जातात, हरकती मागवल्या जातात, सुनावणी घेतली जाते आणि निर्णय केले जातात. आता अपयश न पचवणारे जे नेते आहेत ते आता याच्यापेक्षा वेगळं काय बोलतात, तरी पण निवडणूक आयोगाने त्याची माहिती त्यांना द्यावी. मी लोकसभेमध्ये या विषयावरती मत मांडलेलं आहे.
रायगडच्या पालकमंत्री पदावर ते
मी मगाशी सांगितलं ना, सीएम आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील, रायगड असेल, नाशिक असेल, राज्यातला इतर जिल्ह्याच्या बाबतीमधला जो निर्णय असेल तो राज्यातल्या सत्तेतल्या सर्वच घटक पक्षांना मान्य असेल, मान्य करावा लागेल.
सरकारी पक्षाकडनं अशा पद्धतीने आंदोलन योग्य वाटतं? सरकारी पक्षाकडनं आंदोलन करणं.
ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलंय त्या पक्षाच्या प्रमुखांनी यावरती मतप्रदर्शन करणे योग्य नाही.
तुम्ही शिवसप्ताहाबद्दल बोलले, स्वराज्य सप्ताहाबद्दल सोलापूरकरांनी जे वक्तव्य केलं ते तुम्ही ऐकलं असेल. गुन्हा दाखल व्हावा अशी पक्षाची भूमिका आहे का?
स्वच्छपणाची पक्षाची भूमिका की त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल केला जावा, हा खरा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा आहे. माझं स्वतःचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मत आहे. मी त्या दिवशी दिल्लीमध्ये पत्रकारांच्या सभेत बोलत असताना त्याचा निषेध केला आणि ही विकृत मनोवृत्ती सरकारने ठेचून काढावी अशी पक्षाची त्या ठिकाणी भूमिका आहे. धन्यवाद, धन्यवाद. इतर विषय.
एबीपी माझानं कृषी घोटाळा समोर आणला आणि त्याला आता अनेक सामाजिक कार्यकर्तेही दुजोरा देताना दिसत आहेत आणि धनंजय मुंडे गंभीर आरोप करताना दिसत आहेत कृषी घोटाळ्यावर.
सरकार.
सर, रायगड आणि संभाजीनगरचे गार्डन युनिव्हर्सिटी बाहेरून declare.
Not Sambhajinagar, it is Nashik. Sambhajinagar is already Sanjay Shirsat, so don't injustice to him. He is already functioning there. I think the subject is with the Honorable CM and both the CM. They will take the decision at appropriate time. Whatever the decision taken by the both DCM and the CM will must be accepted by all. NCP will honor that.
तर संघटनात्मक बांधणीवरती आपण लक्ष देता, बैठक.
त्या संदर्भात महापालिका इलेक्शन लवकर सुरू घातलं तर या पार्श्वभूमीवरती आपल्या पक्षाची काय भूमिका आहे वैयक्तिक लढण्याच्या वरती?
एक असं आहे की पक्षाच्या शिबिरामध्ये सुद्धा काही प्रवाह असं मांडण्यात आले, पक्षाची ताकद वाढते आहे, त्याच्यामुळे पक्षाने काही ठिकाणी स्वतंत्रपणाने निवडणुका लढवाव्या अशी कार्यकर्त्यांनी शिबिरामध्ये मागणी केली. वस्तुस्थिती खरी आहे. राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, त्या पक्षाच्या ज्यावेळेला बैठका झाल्या त्याच्यामध्ये सुद्धा तसा सूर निघाल्याचं वाहिन्यांच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्राच्या बातम्यातून वाचायला मिळालं किंवा ऐकायला मिळालं. ज्या वेळेला प्रत्यक्षात निवडणुका घोषित होतील, दृष्टिक्षेपात येतील, त्यावेळेला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, तिन्ही पक्षाचे संघटनेचे प्रमुख एकत्रितपणाने आम्ही बसू आणि मग महापालिका न्याय, जिल्हा परिषद न्याय, नेमकी राजकीय परिस्थिती त्या त्या जिल्ह्यामध्ये काय आणि कशा पद्धतीने आपण निवडणुकीला सामोरं जायचं त्याचा निर्णय आम्ही घेऊया.
दादानी पुण्याच्या बैठकीत असं म्हटलं होतं की आपण महापालिकेच्या निवडणूक सोडवणार नाही, असं काही ठरलंय का?
दिल्लीत निकाल आलाय सर.
दादा बोलले असतील तर ते फायनल आहे, ते बोलले असं तुम्ही मला सांगताय.
पुण्याच्या बैठकीत
मी तेच म्हणतो ना तुम्हाला, दादा म्हणाले असतील तर दादा सर्वे सर्व आहे.
सर, दिल्लीचा निकाल आलाय. 27 वर्षानंतर भाजपचा मुख्यमंत्री बसतोय. आपचा दारुण पराभव झालाय. अरविंद केजरीवाल, मनोज सिसोदिया यांचा पराभव झालाय. फक्त मुख्यमंत्री म्हणून आतिशी ज्या होत्या त्या निवडून आल्या. भाजप परत सत्तेत नसते. आपचं कुठं चुकलं आणि दारू घोटाळा होऊ लागला.
एक असं आहे की लोकशाहीमध्ये जनतेचा कौल हा मान्य करावा लागत असतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला देशभरामध्ये खोटं नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आलं, पण तरी सुद्धा देशातल्या जनतेने तिसऱ्यांदा एनडीएला बहुमत देत नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं. Maharashtra मध्ये अभूतपूर्व यश मिळालं. दिल्लीमध्ये गेले अनेक वर्ष काही टर्म अरविंद केजरीवालच्या नेतृत्वाखाली आप त्या ठिकाणी सत्तेवरती होता. भारतीय जनता पक्षाचं देशभरातलं काम दिल्लीमध्ये सुद्धा एकेकाळी सुषमा स्वराज किंवा त्यांचे काही सहकाऱ्यांनी नेतृत्व दिल्लीमध्ये सुद्धा केलं होतं. पुन्हा दिल्ली देशाच्या राजधानीच्या जनतेने भारतीय जनता पक्षाला तिथे सेवा करण्याची संधी दिली. भारतीय जनता पक्षाचं नेतृत्वाचं विशेष करून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शहा, JP Nadda आणि दिल्लीचे जे प्रमुख असतील यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आहे. आणि पराभूत होणाऱ्या पक्षाने थोडंसं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करावं. अलीकडे एक फॅशन झाले, पराभूत झाल्यावर EVMला दोष देण्याची. निवडून येताना कोण EVMला दोष देत आलं नाही. लोकसभेमध्ये आम्हाला अपयशाला सामोरं जावं लागलं, तर आम्ही कधी EVM वरती दोष ठेवला नाही. ज्यांना अभूतपूर्व यश मिळालं ते तर 10-12 जण गुडघ्याला बाशिंग बांधून होते मुख्यमंत्री पदाचं. अगदी मतदान झालं त्या दिवशी कोण ड्रायव्हिंग करत होतं, कोण म्हणत होतं की सुरक्षित ड्रायव्हिंग करणार आहेत, पण निकाल आल्याच्यानंतर मग EVM ला दोष. तर तसं न देता पराजयाचं आत्मपरीक्षण करून लोकशाहीचा पराभव स्वीकारावा, जनतेचा कौल स्वीकारावा, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
सर, कंगना मुनी ज्या आहेत त्या ऑन कॅमेरा महिला आयोग आणि चाकणकर मॅडमवर भरपूर आरोप करतायत, तर त्याच्यावर तुम्ही तुमचे काय सूचना आहेत मॅडमला की काय खुलासा करावा?
महिला आयोग गुणवत्तेवरती काम करेल, यापेक्षा आता त्या विषयावरती बोलू नये. विषय Maharashtra च्या समोर खूप आहेत, त्या विषयाचं गांभीर्य बिलकुल कमी नाही. ज्या स्तरावरती त्या विषयाचं गांभीर्य घेऊन त्याची नोंद घेऊन जी कारवाई करायची आहे त्या त्या स्तरावरती नक्की त्या ठिकाणी 100% केलं जाईल.
तसंच तुम्ही म्हणाले की पक्षामध्ये बरेचसे प्रवेश होणार आहेत, काही जुने मित्र पण पक्षामध्ये येणार आहेत. आता जयंत पाटील भाजपच्या संपर्कात येत असेल,
नाही, मला माहित नाही कोण कोणाच्या संपर्कात आहे. आमच्या संपर्कात कोण आहे ते मला माहिती आहे.
जुने मित्र आहेत त्या संपर्कात.
मी अनेक जण आहेत, वेगवेगळ्या पक्षांतील आहेत, ते संपर्कात आहेत मला माहिती आहे. काही दादांचे आहेत, काही माझे आहेत, काही प्रफुल्लभाईंचे आहेत.
त्याला जोडून
आणि जुन्या जुन्या पक्षाचे खासदार पण
पडळकर असं म्हणाले की जयंत पाटील टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतो असं म्हणतात, पण आम्ही कार्यक्रम करतो केला.
ते काय एकमेकाला म्हणतात त्यांचं त्यांना माहिती, कारण तो शब्द सांगितला आहे परेड कार्यक्रमाचा, तो मला या पातळीवरती देण्या उचित वाटत नाही.
सर, दिल्ली इलेक्शन में आपके जो पुराने सहकारी पक्ष है कांग्रेस, ऐसा अच्छा प्रदर्शन नहीं कर पाए, कांग्रेस की हार को आप किस तरह देखते हैं?
तो देखिए, कांग्रेस की राजनीति जिस तरह से इस देश में चली और 2014 से लेकर अभी तक कांग्रेस को इसी बार विरोधी पक्ष नेता होने का बहुमान वहां पे मिल गया, ना 14 को मिल गया था ना 19 को मिल गया था. दिल्ली में आज जब शीला दीक्षित जी थी, 15 साल वहां पे काम करने का मौका दिल्ली की जनता ने दिया था. कांग्रेस की हालत क्या है हम देखते हैं. ठीक है, thank you, thank you.
एक मिनिट, Rahul गांधींनी पत्रकार परिषद घेतली. मुख्य प्रश्न आहे, संजय राऊत, सुप्रिया सुळे तिन्ही मुख्य नेते Maharashtra तले उपस्थित होते. त्यात त्यांनी सांगितले की 2019 आणि 2024 या दोन निवडणुकीचा विचार केला तर 32 लाख मतदार वाढले. आकडा माझा चुकला असेल, पण लोकसभा आणि विधानसभा याच्यामध्ये 36 लाख मतदार, तेवढे मतदान कसे वाढले? बोगस मतदानाचा आरोप केला त्यांनी, काय स्पष्टीकरण?
Maharashtra तल्या दारुण पराजयाच्या धक्क्यातून आज राष्ट्रीय नेते असतील किंवा राज्यातील महाविकास आघाडीचे नेते असतील अजून सावरले नाही.
लोकसभेमध्ये परवा विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधींनी 75 लाख मतं वाढली असं म्हटलं होतं. आज आता ही संख्या 39 लाखावरती आली. एक आपण पाहतात की निवडणूक आयोग संबंध देशभरामध्ये नवमतदारांना नवमतदान करण्यासाठी वेगवेगळ्या पैचं प्रचार प्रसार करत असतं आणि त्याच्यातून नवमतदार त्या ठिकाणी नोंदले जात असतात. एक आपण बघा, आपण सगळे सुज्ञ आहात, तुम्ही आपल्यासमोर विशद केला. आपल्याला काही संवाद करायचा असेल तर आपण मोकळेपणाने करावा अशी आपल्याला विनंती.
पक्षप्रवेश कोणाचे होणार आहे? म्हणजे मोठे नेते आहेत, मुख्य नाव यातून कोण?
आहेत, मुख्य नावं आहेत, मुख्य नेते आहेत, Maharashtra च्या सगळ्या भागातील आहेत. मराठवाडा, उत्तर Maharashtra, पश्चिम Maharashtra, विदर्भ, पश्चिम पूर्व विदर्भ, कोकण सगळ्या परिसरातील, मुंबईतील सुद्धा आहेत. आता चर्चा वेगवेगळ्या स्तरावरती चालू आहे. एकदा जशी दृष्टिक्षेपात येईल तसं आम्ही सांगतो.
महायुतीच्या पक्षातील नेते एकमेकांच्या पक्षात घ्यायचं नाही असं काही ठरवलं नाही.
सुरुवातीच्या कालावधीमध्ये वरिष्ठ पातळीवरती काय बैठक झालेली होती, परंतु त्या संदर्भामध्ये व्यापक काही चर्चा होऊ शकली नाही, पण तसं एक संकेत ठरवले गेले.
Jayant Patil.
Sir, Dhananjay Munde issue, party president and national president both are the among on the issue of Dhananjay Munde. Every day new controversy is coming surrounding. Anjali Damania has alleged that he is involved in some agriculture scam. So should he resign from by accepting the moral responsibility from the Munde? What is the opinion of Sunil Tatkare?
Since beginning as a state president, I have oftenly said with the press that the incidents which happened for Deshmukh murder case, it is very much much sensitive. The Chief Minister of the Maharashtra has appointed three-tier systems of the inquiry. It is going on. Rashtrawadi Congress Party is of firm opinion that accused should be found out and he should be given maximum punishment. Not only accused, those who are behind the curtain for that particular incidents must be punished for that. This is then Rashtrawadi Congress Party's official stand.
Sir, Dhananjay मुंडेंचा हेच मराठीत हवंय. अनेक प्रकरणात नाव आलं, पण राष्ट्रवादी काँग्रेस आरोप असा होतोय विरोधी पक्षाकडे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस ऍक्शन घेत नाही. कालचं प्रकरण असू द्या किंवा संतोष देशमुखांची हत्या असू द्या, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्ही स्वतः याकडे लक्ष देताय. मुंडेंचा राजीनामा घेणार का?
एक असं आहे की मी वारंवार हे स्पष्ट केलं, दिल्लीच्या पत्रकार परिषदेमध्ये केलं, मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये केलं की स्वर्गीय धनंजय देशमुख यांची हत्या निर्घृण पद्धतीची झाली, त्याचा सखोल तपास व्हावा. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये 3 वेगवेगळ्या चौकशी समिती नेमलेली आहे. CIDची आहे, SITची आहे, ज्युडिशियल इन्क्वायरी म्हणजे न्यायालयीन चौकशी सुद्धा आहे. त्या पद्धतीने सर्व यंत्रणा करतायत, त्यांचा तपास करतायत. तपासाची गती सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आहे. जे दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी.
दोषींवरती कठोर कारवाई करत असताना याचा मास्टर माइंड कोण आहे तोही शोधून काढला जावा आणि त्यांना सुद्धा त्याच्यावरती कठोर कारवाई व्हावी. हे वेळोवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी नियमितपणाने मुंबई, दिल्ली ज्या ज्या ठिकाणी माझी पत्रकार परिषद झाली त्या त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्यांच्या राजीनामाच्या बाबतीमध्ये सुद्धा मला विचारण्यात आलं, त्यावेळेला मी एवढंच सांगितलं की मला ती घटना जी आहे ती घटना आणि त्या घटनेचा तपास आणि त्या घटनेची चौकशी होऊन त्यांच्यावरती कारवाई हे महत्वाचं आहे. म्हणून त्याला कुठलंही राजकीय स्वरूप किंवा वक्तव्य या संदर्भामध्ये मी करणार नाही. एक भाग. दुसरे जे काय त्यांच्याबद्दलचे आरोप झाले त्यांची ज्या स्तरावरती सरकारच्याकडनं दखल घ्यायची आहे ती घेतलेली आहे आणि त्याचे निष्कर्ष येतील त्यावेळेला त्या संदर्भातला निर्णय जो असेल तो होईल.
आता भाषणामध्ये म्हणाला की पक्ष नेतृत्वाच्या पाठीमागे
राजीनाम्याची मागणी.
माझा प्रश्न असा आहे, आज तुम्ही प्रेस कॉन्फरन्स पुण्यामध्ये घेता, मला पुण्याशी संदर्भातला प्रश्न आहे महानगरपालिकेचा. सर, आता आपले पालकमंत्री सुद्धा अजितदादा पवार साहेब आहेत, पण ते आयुक्त आहेत, ते सुप्रीम कोर्टाचे ऑर्डर सुद्धा अगदी धुडकावून लावतात. विशेष करून ते त्यांचे शूटिंग घेण्याच्या बाबतीत आहे की जो सरकारी एम्प्लॉई आहे त्याचं कुणीही नागरिक शूटिंग घेऊ शकतो आणि पुण्याचे पोलीस आयुक्तांना सुद्धा कॅमेरावर सांगितलेलं आहे. मग तुमचे पीएमसी आयुक्त हे का सांगत नाही, त्याच्यावर काही बोलत नाही? मी मिलिंद जाधव, TV10.
एक तर मला याची पार्श्वभूमी माहिती नाही, पण सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिले असतील त्याची अंमलबजावणी करणं प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याचं, लोकप्रतिनिधींचं, सरकारचं, मग ते भारत सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांचं कर्तव्य आणि त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. आपण सांगताय त्याची माहिती घेऊनच त्या संदर्भात मला प्रतिक्रिया देता येईल.
आता कसं भाषणामध्ये तुम्ही म्हणाला की पक्ष नेतृत्वाच्या पाठीमागं जो अडचणीच्या काळात कार्यकर्ता उभा राहिलाय त्याला एकटं पडू देणार नाही. हाच धागा पकडून तुम्ही धनंजय मुंडेंचं समर्थन पूर्ण पक्ष करतो.
बघा,
आणि याच दुसरा प्रश्न आहे, काल दादा म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली की तुम्ही या संदर्भात निर्णय घ्या म्हणून. मुख्यमंत्री म्हणतात की दादांनी निर्णय घ्यावा. लोकांनी तो कारवाई चेंडू सुरू आहे, नेमकं काय वाटतं?
एक बाब अशी आहे की मी त्या जी दुर्दैवी घटना घडली त्या बाबतीत अधिकृत पक्षाचं मत वारंवार सांगितलं आणि आता मी त्यापेक्षा अधिक मी काय त्या विषयावरती बोलणार नाही. हा एक भाग. इतर बाबीमध्ये उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादाने जे काही काल आपल्याजवळ संवाद करत असताना मत व्यक्त केलं असेल, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं असेल, तर शेवटी ते आज सरकारचं नेतृत्व करतात, ते त्या संदर्भात सक्षम आहेत निर्णय घ्यायला.
पण यामुळे
तुम्ही दादांना
सर, महिला आपल्या
हे तुम्ही म्हणणार कसं मुळात हे जे मुंडेंचं प्रकरण आहे की आज चौकशीतनं काय निघाल ते निघाल, पण यामुळे टोटल पक्षाची अब्रू जास्त जातीये आणि आपण काहीच करत नाही, हे जो कार्यकर्त्यातील वातावरण निर्माण झाले त्याबद्दल तुम्ही कार्यकर्त्यांना काय मानता?
विचारा विचारा.
नैतिक कर्तव्य म्हणून.
राजीनामा घेण्याचा काही विचार
काहीच नाही म्हणजे लोक आपल्याला
कसं आपण आता वारंवार त्याच विषयावरती वेगवेगळ्या अँगलने प्रश्न विचारून त्याच्यातलं उत्तर तर नाही येणार. एक मी स्वच्छ सांगितलं, पक्षाची स्पष्ट भूमिका सांगितली की त्या घटनेच्या बद्दलची पक्षाची भूमिका काय. शिर्डीच्या शिबिरामध्ये सुद्धा धनंजय मुंडे होते, त्यांनी त्यांचं भाषण त्या ठिकाणी केलं. पक्षाच्या कार्यकर्त्यांना जे काही समजायचं होतं ते त्या ठिकाणी समजलं. त्यामुळे पक्षाचं हित, पक्षाचा आता तुम्ही शब्द वेगळा वापरला थोडासा, तो खरं लोकशाहीमध्ये इतका संविधानिक आहे की जो मी उच्चार करणं आपण पत्रकार त्यामुळे आपण वापरू शकतो, पण मी तो वापरणार नाही. पक्षाचं हित कशात आहे, पक्षाचा संबंध जी वैचारिकता आहे ती कशामध्ये आहे, पक्षाचं लेवल काय आहे, त्याचा सारासार विचार पक्ष नक्कीच करतो आहे, करत राहील. आणि ज्या वेळेला एखादी गोष्ट आढळेल त्यावेळेला निर्णय पक्ष नक्कीचपणाने घेईल. इतर विषय.
Sir, Raigad.
ABP माझाला कृषी घोटाळा.